नमस्कार, Kasturi's Kitchenमध्ये आपलं खूप खूप स्वागत आणि खूप सारे आभार. आता आपण बघतोच आहोत की आता जवळपास होळीचं होळी चालू होणार आहे, होळीचे वेध लागलेले आहेत आपल्याला. तर त्यानिमित्ताने आपण मस्त अशी केळं पोळी बनवणार आहोत. चला तर मग आपलं साहित्य पाहूया. एक वाटी गव्हाचं पीठ, चवीनुसार मीठ, गुळाची पावडर आहे, त्यानंतर दोन पिकलेली केळी आहेत, त्यानंतर घी घेतलंय, जायफळ आणि वेलची पावडर आहे आणि अर्धी वाटी मैदा आहे. मी ही दोन पिकलेली केळी घेतली आहेत, ती सोलून घेतली आहेत. त्यानंतर आता ती मी आता मस्तपैकी स्मॅश करून घेते. आपली कढई गरम करत ठेवलेली ती आता मस्त अशी गरम झाले, त्यामध्ये मी एक वाटी घी घालून घेते. त्यानंतर आपण जे स्मॅश केलेलं केळं होतं ते सुद्धा मी त्यामध्ये घालून घेते. त्यानंतर आपण जे अर्धी वाटी गूळ घेतलं होतं ते सुद्धा त्यामध्ये मी घालून घेते. गूळ छानपैकी असा मेल्ट करून घ्यायचा आहे आपल्याला, पूर्ण मेल्ट झाला पाहिजे. हे जरा मिश्रण आपलं थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर ते आपण आपण जे डो पीठ घेतलंय त्यामध्ये ते मिक्स करणार आहोत. आपण हे एक वाटी गव्हाचं पीठ घेतलं होतं ते आपण एका थालीमध्ये काढून घेतो. त्यानंतर जे अर्धा वाटी मैद्याचं पीठ घेतलं होतं ते सुद्धा मी त्यामध्ये मिक्स करते. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मी मीठ घालून घेते. त्यानंतर दोन ते तीन चमच मी त्यामध्ये तेल घालून घेणार आहे. तर हे छान असं मस्त मिक्स करायचं आहे. आणि त्यानंतर आपण जे आपलं सारण बनवलं आहे केळं आणि गुळाचं ते मी या पिठामध्ये घालून मळून घेणार आहे. पिठामध्ये मावेल इतकंच ते सारण आपल्याला घालून घ्यायचं आहे. आता छान असं आपण हे मळून घेणार आहोत. जे मिश्रण आहे ते छान असं पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे.
त्यानंतर आपण जी जायफळ आणि वेलचीची पावडर घेतली ती सुद्धा आपण ह्या आपल्या पिठामध्ये घालून घेणार आहोत. त्याने आपल्या पोळीला छान असा सुगंध येतो. आपला डो छान असा मस्तपैकी मळून झालेला आहे. आता आपण त्याच्या छोटे छोटे असे गोळे करून घेऊन त्याच्या पोळ्या करून घेणार आहोत. ती अशी मस्तपैकी लाटून घेते. झालेला आहे. आपण त्यावरती मस्त असं घी घालून घेणार आहोत आणि जी आपण पोळी लाटून घेते ती सुद्धा आपण त्यावरती घालून घेणार आहोत. छान अशी मस्त खरपूस होईपर्यंत आपण ती भाजून घेणार आहोत. मस्त आपली अशी पोळी भाजून झालेली आहे. ते आता मस्त आपण अशी काढून घेणार आहोत. छान अशी आपली केळपोळी तयार झालेली आहे. बघू शकता तुम्ही तुमच्या लहान मुलांना सुद्धा ही टिफिन टिफिनमध्ये देऊ शकता. आणि जर रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.